दोन व्यापारी सकाळी सकाळी आपला सगळा काही व्यापार घेऊन दुसऱ्या गावाला चालण्यासाठी निघले होते. आता सकाळची वेळ होती 6-6:30 वाजताची. ते दोघंजणं एका पांदीने चालत होते, ज्याला आपण पाऊलवाट असंही म्हणू शकतो किंवा गाडीवाट असंही म्हणू शकतो. काही अंतरावर गेल्याच्या नंतर त्यांना एक वस्तू त्या पाऊलवाटावर पडलेली दिसली. ते दोन व्यापारी त्या वस्तूच्या जवळ जातात आणि बघतात तर त्यांच्या पायाखालून जमीन सरकते, कारण की तिथं पडलेली वस्तू ते कुणाचं तरी मृतदेह होतं आणि ते मृतदेह 12 वर्षाच्या मुलाचं होतं. आता हे पाहिल्याच्या नंतर ते दोन व्यापारी जवळ असलेल्या गावामध्ये पळतच जातात आणि गावकऱ्यांना सांगतात की तुमच्या गावाच्या बाहेर एक छोटंसं बाळ मरून पडलेलं आहे आणि त्याची अवस्था अशी आहे की त्याचं जे मृतदेह आहे ते अर्ध्या मधातून तुटलेलं आहे, तर तुम्ही चला एकदा ते कोणाचं आहे काय आहे ते बघा. आता त्या गावकऱ्यांना जे काही सांगितलं ते ऐकून ते गावकरी जोरात पळत त्या मृतदेहाकडे पळाले, कारण की कालच त्या गावामधला 12 वर्षाचा एक मुलगा गायब झाला होता. तो कुणालाही न सांगता घराच्या बाहेर पडला पण घरी आला नाही आणि रात्री 12 वाजता ते पूर्ण गावकरी त्या मुलाला शोधण्यासाठी आसपासच्या जंगलामध्ये फिरले, आसपासच्या गावामध्ये गेले, पण तो मुलगा सापडला नाही. आणि अचानक आज कुणीतरी येऊन दोघंजणं तिथं सांगायलीत की तिथे एक 12 वर्षाचा मुलाचा मृतदेह पडलेला आहे, जो की अर्ध्या मधातून तुटलेला आहे. गावकऱ्यांना वाटलं तो आपल्याच गावातला मुलगा असावा आणि गावकरी तिथं धावतच पळतच गेले. तिथं गेल्याच्या नंतर जेव्हा त्यांनी ते पाहिलं तर त्यांना खरं पटलं की हां, हा मुलगा तर आपल्या गावामधलाच आहे. हे बघितल्याच्या नंतर त्याचे आई-वडील, त्याचा परिवार पूर्ण रडायला लागला. ढसाढसा त्यांना म्हणजे दुःख व्हायला लागलं, त्यांना त्रास व्हायला लागला. ते अर्धवट मृतदेह उचलतात आणि गावामध्ये नेतात. त्याचा अंतिम संस्कार करण्याचा पूर्ण व्यवस्था करतात. तेवढ्यातच त्या गावामध्ये एक महाराज येतो, जो की एक विचित्रच प्रकारचा असतो. धड तर तो महाराजही दिसत नव्हता आणि धड तर तो चांगला माणूसही दिसत नव्हता. दाढी वगैरे वाढलेली होती, पण अंगावर कुठलेही भगवे कपडे किंवा हिरवे कपडे नव्हते. तो फक्त एकदम नॉर्मलसा माणूस दिसत होता, ज्याच्या अंगावर फक्त ढिले ढिले कपडे होते. कपाळाला कोणतंही कुंकू नाही, गळ्यामध्ये कोणतीही माळ नाही, फक्त त्याची दाढी आणि केस वाढलेले होते. जे जे हे अर्धवट मृतदेह आहे याला चितेवर ठेवलं होतं आणि याला आग लावणारच की तो महाराज जोराने ओरडतो, थांबा, त्याला जाळू नका. तुम्ही जर त्याला जाळसाल तर तुमच्या गावावर खूप मोठं संकट येणार आहे आणि जर तुमच्या गावावर संकट येऊ द्यायचं नसेल तर माझं म्हणणं ऐका. असं म्हणल्याच्या नंतर तिथं जितके पण गावकरी आहेत ते गावकरी या महाराजाकडे बघायला लागले की बाबा हे कोण आहे आणि असं का म्हणतोय? या अगोदर या महाराजाला आपण कधीही बघितलं नाही आणि हा महाराज अचानक इथं येऊन असा बोलतो की या मृतदेहाला जाळू नका, याला जाळलं तर तुमच्या गावावर संकट येईल म्हणून. मग तो महाराज जवळ येतो. जवळ आल्याच्या नंतर सगळे गावकरी त्या महाराजाच्या अवतीभोवती उभे राहतात. त्याला विचारतात की महाराज तुम्ही असं का म्हणले की या मृतदेहाला जाळू नका, याला जाळलं तर तुमच्या गावावर संकट येईल किंवा असं औंगा पोंगा. तो महाराज म्हणतो, मी सांगतो ते ध्यान धरून ऐका. तुमच्या गावामध्ये जी खुशहाली आहे, दरवर्षी पाणी पडतो, धनधान्य होतं, दौलत येते, पैसा येतो, हे सगळं काही निघून जाईल. कारण की या मुलाचा जो मृतदेह अर्धवट इथं आहे तो जर तुम्ही जाळला तर याचा जो राहिलेला मृतदेह आहे आणि तो मृतदेह ज्या माणसापाशी आहे त्या माणसाने जे प्लॅन बनवलेला आहे तो सक्सेस होईल किंवा त्यांची योजना सक्सेस होईल. तुमच्या गावामधली सुख समृद्धी तो हिसकावून घेईल आणि ही सुख समृद्धी तुमच्या गावामधून निघली त्यानंतर तुम्ही कुठेही जा, काहीही करा, तुम्ही वर येणार नाहीत आणि तुमचा मृत्यू कंप्लीट 15 दिवसामध्ये होईल. या गावामधले सगळी लोकं 15 दिवसामध्ये मरून जातील. असं म्हणल्याच्यानंतर तिथले जे गावकरी लोकं आहेत ते थोडेसे टेन्शनमध्ये आले आणि त्याला म्हणले की तुम्ही असं का म्हणताय आणि ह्या काल्पनिक गोष्टी आहेत, असं काहीही नसतं. या मुलाला का कोणी मारून टाकेल आणि का असं होईल? एखाद्या जनावराने या मुलावर झडप घातली असेल आणि अर्धं शरीर याचं खाल्लं असेल आणि उरलेलं शरीर त्याच पांदीवर टाकून दिलं असेल. गावकऱ्यांनी त्या महाराजाला असं बोललं. महाराज म्हणला की ठीक आहे, तुम्ही म्हणता ते ओके आहे, मी पण मान्य करतो की कोण्या जनावराने या मृतदेहाला खाल्लं असेल, पण तुम्ही थोडं लक्ष देऊन त्या मृतदेहाकडे बघा, ते खाल्ल्यागत नाही आहे, ते कापल्यागत आहे. खाल्ल्याच्या नंतर त्या मृतदेहाचा जो खालचा भाग आहे, जे तुटलेला भाग आहे, त्या भागावर नखं असायला पाहिजे, कुठंतरी दुसरीकडं चोंदी असायला पाहिजे, मार असायला पाहिजे किंवा आबडधोबड कापल्या गेलेलं असायला पाहिजे. पण तुम्ही लक्ष देऊन बघा, त्याला कोण्यातरी धारदार वस्तूने तोडण्यात आलेलं आहे आणि तुम्हाला कसं कळत नाही आहे की ही एक योजना आहे. असं पाहिल्याच्या नंतर सगळ्या गावकऱ्यांनी ते मृतदेह पुन्हा निरखून पाहिलं आणि त्यांनी खरंच ते तशाच प्रकारे होतं, कापल्यागत. आता हे सगळेजण महाराजाजवळ आले आणि महाराजाला म्हणायला लागले की आता काय करावं, आता काय उपाय आहे. आता त्यामधले सुद्धा 2-4 लोक असे म्हणू लागले की या महाराजाला कसं माहीत की याचं असं असं झालेलं आहे आणि हे असं होऊ शकतं, कदाचित याच महाराजाने आपल्या या मुलाला मारलं तर नसावं ना. तर काही 2-4 जण त्या महाराजावर सुटलेसुद्धा होते. तो महाराज म्हणला की ही चूक करू नका, मला काहीही करायचं नाही, वाटलंच तर तुम्ही मी जिथं राहतो तिथं जाऊन तुम्ही बघू शकता की मी काहीही केलेलं नाही आहे. खोटं वाटत असेल तर तुम्ही माझ्यासोबत चलून बघा, मी फक्त तुमच्या भल्यासाठी बोलतोय आणि तुम्हाला ऐकायचं नसेल तर तुम्ही तुमच्या मनाने करा. 15 दिवसाच्या नंतर तुम्ही माझ्यापाशी येऊन रडत बसू नका, जर जिवंत राहिले तर. जे बोलतोय ते करा. आता ते जे 2-4 लोक याच्यावर सुटले होते ते सुद्धा आता शांत झाले. मग महाराजांनी त्यांना सांगितलं की याला जाळू नका, एक मोठं यज्ञ करा आणि त्या यज्ञापुढे याला ठेवून द्या. मी एक पूजा करतो, मी एक विधी करतो, ती विधी वाचल्याच्या नंतर हा जे मृतदेह आहे हा ॲटोमॅटिक जळल्या जाईल, याला ॲटोमॅटिक जाळ लागेल आणि जेव्हा याला ॲटोमॅटिक जाळ लागेल तेव्हा आपल्या गावामध्ये एका जागेवर वीज पडेल आणि त्या जागेवर आपल्याला उकरावं लागेल, जिथं की एक मूर्ती निघेल, ती पूर्ण मूर्ती सोन्याची असेल आणि त्या मूर्तीचं नाव हस्तर असं ठेवावं लागेल. या गावामध्ये जोपर्यंत ती मूर्ती सुरक्षित राहील तोपर्यंत या गावामध्ये सुख समृद्धी कायम राहील. पण जी मूर्ती जर इथून गेली आणि तुम्ही जर त्या मूर्तीला इथून जाऊ दिलं तर 15 दिवसामध्ये पूर्ण गाव संपून जाईल. असं म्हणल्याच्यानंतर काही लोकांनी विश्वास केला, काही लोकांनी विश्वास केला नाही. पण ज्या लोकांनी विश्वास केला त्या लोकांची संख्या न विश्वास करणाऱ्यापेक्षा जास्त होती. नाविलाजाने यांना हे काम करावं लागलं. मोठं हवन मांडण्यात आलं. त्या हवन पुढं ते छोटंसं अर्धवट मृतदेह ठेवण्यात आलं. अलीकडून हा महाराज बसला, आजूबाजूला सगळ्या जोड्या बसल्या ज्या की नवीन नवीन लग्न झालेल्या होत्या त्या गावामध्ये. आणि त्या सगळ्यांना त्या हवनमध्ये म्हणजे मिसळवून घेतलं. पूजापाठामध्ये त्यांना बसवलं. पूजा सुरू झाली. पूजा सुरू झाल्याच्या नंतर बघता बघता पूजा संपण्याच्या मार्गावर येते आणि जेव्हा लास्टचा मंत्र वाचला जातो त्यावेळेस तो महाराज म्हणल्याप्रमाणे त्या मृतदेहाला ॲटोमॅटिक जाळ लागतो. जाळ लागल्याच्या नंतर सगळेजण चकित होतात आणि सगळेजण आता विश्वास करायला लागले की हां, हा जो महाराज आपल्याला जे काय बोलला होता तो सगळं काही ठीक आहे. जे विरोधामध्ये होते काही लोक ते सुद्धा आता महाराजाच्या पक्षामध्ये आले. आणि तेवढ्यामध्येच वर आभाळामध्ये घनसाट ढग जमा झाले. गडगड गडगड गरजायला लागलं आणि बघता बघता एक सर्वात मोठी वीज त्यांच्या गावाच्या दुसऱ्या कोपऱ्यावर जाऊन पडली. लोक तिथं गेले, तिथं मोठा खड्डा पडला होता. वीज पडल्याच्या नंतर नॉर्मली खड्डा पडत नाही, पण तिथं खड्डा पडला होता. तो महाराज म्हणला की उकरा इथं. त्या गावकऱ्यांनी तिथं उकरलं. उकरल्याच्या नंतर तिथं खरंच एक मूर्ती निघाली. एक खूपच विचित्र मूर्ती. त्या मूर्तीकडे बघून असं वाटत होतं की ती एका राक्षसाची मूर्ती आहे आणि त्या मूर्तीच्या वरी एक देवी आहे जी की त्या राक्षसाला आपल्या पोटशी धरून बसलेली आहे. आता गावकरी त्या महाराजाला विचारतात की ही मूर्ती कोणाची आहे आणि हे काय मॅटर आहे. त्यावर तो महाराज म्हणतो ही मूर्ती हस्तरची आहे आणि ही मूर्ती एका देवीची आहे ज्या देवीने हस्तरला आपल्या पोटामध्ये ठेवलेलं आहे आणि जे तुमच्या गावावर अटॅक करणार होतं, जे तुमच्या गावाची सुख समृद्धी घेणार होतं, तो हा हस्तरच आहे. तुम्ही जर ही पूजा केली नसती आणि ती जर मृतदेह दाबलं नसतं आणि जाळलं नसतं तर हा हस्तर तुमच्या गावामध्ये येणार होता आणि तुमच्या गावाची सगळी सुख समृद्धी घेऊन आपल्यासोबत जाणार होता. म्हणजे धन, धान्य, पाऊस, सुख, समृद्धी सगळ्या गोष्टीपासून, ज्या ज्या गोष्टीपासून तुम्हाला सुख भेटू शकतं त्या सगळ्या गोष्टी हा हस्तर घेऊन जाणारा होता. आपण या पूजेने या हस्तरला या देवीपाशी सुरक्षित ठेवलेलं आहे, जेणेकरून ही देवी त्या हस्तरला आपल्यापासून अलग होऊ देणार नाही. पण यामध्ये प्रॉब्लेम अशी आहे की ही मूर्ती आहे सोन्याची, हिच्यावर खूप जणांचा डोळा आहे. आता माझ्यासारखा जर एखादा पुरुष, एखादा तांत्रिक किंवा एखादा महाराज आला आणि त्याला जर सिद्धी प्राप्त असेल आणि त्याच्या नजरेमध्ये जर ही मूर्ती पडली आणि त्याने जर ठरवलं ही मूर्ती इथून घेऊन जायची, तर तुम्हीसुद्धा काही करू शकणार नाहीत. याची काळजी घ्या की कोणताही अनोळखी माणूस या जागेवर येणार नाही, या मूर्तीला बघणार नाही आणि या मूर्तीचं दर्शन करणार नाही. कारण की ही मूर्ती जोपर्यंत तुमच्या गावामध्ये आहे तोपर्यंत तुमचं गाव सुरक्षित आहे. तर चला आता सुरक्षितपणे आपल्या या स्टोरीचा हा भाग इथं संपवूयात. जर दुसरा भाग पाहिजे तर कमेंट बॉक्समध्ये दुसरा भाग म्हणून असं लिहा. जास्त कमेंट आला तर आपण दुसरा भाग बनवूयात. आता जर हा पहिला भाग पसंत आला असेल तर पहिल्या भागाला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा भाग थोडासा शेअर करा.
स्टोरी चांगली वाटली असेल तर.